हा टीव्ही टीव्ही. अरे वा, रिपेअर झाला वाटतो टीव्ही.
डॅडी, अहो.
मरतय तिच्या.
हम्म. हा. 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 हा कोणता आमिषावाला?
काय
हा? अरे जोराने बोल ना, जोराने बोल. हा? हा मेकॅनिक होता का? होता कुणास ठाऊक?
हे तुझ्या आईला. आणि बापाला सांगायची केशराच्या लागवडीची माहिती.
हम्म.
काय करायचं? आधी काश्मीरला जायचं. कुठे जायचं?
काश्मीर.
जा काश्मीरला जा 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 जा.
हा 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 काश्मीर.
आ आणि दोन गाड्या भरून, दोन गाड्या म्हणजे आगीन गाड्या बरं का, माती आणायची आणि गावाजवळच्या डोंगराच्या पायथ्याशी पसरायची.
हा
हा, आणि रोप पण काश्मीरहून आणायची बरं का. हा, माती वाईच ओली करायची. ओली करायची म्हणजे पाण्यानं बरं का, नाही तर तुम्हाला वाटत मग हिमालयातनं चार आगीन गाड्या भरून बर्फ आणायचा.
हा
रोपातनी नाही टाकायचा तर डोंगरावर टाकायचा. कशासाठी विचारा, कशासाठी?
कशाला रे?
यायला खरंच विचारते मामा.
हा
रोपासनी वाटलं पाहिजे, केशराच्या रोपासनी वाटलं पाहिजे की आपण काश्मीर मध्ये आहोत. टकलाला जाम लागलेली दिसते, काय करावं काय कळत नाही.
हा? हा? अरे वा, क्रीडांगण. हा.
Hey!
काय आलं?
घामट्या काढला.
काय? लोकल संगीत. हा. हम्म. हा. अरे वा. आम. औ, हम्म.
आता ऐका, पाळणा
हा.
पाळणा.
हा.
किती वेळ अशी खाजवाल हो, खाजवाल हो, खाजवाल हो दाढी.
हं. हा? हा.
जा खुशाल झोपा डडंग डडंग डंग, जा खुशाल झोपा डॅडी. ओय, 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 ओय. अंधार दाटला.